संजय राऊत यांचं जे पुस्तक आहे त्याच्यावर माझा हा दुसरा व्हिडिओ आहे. मी संजय राऊत यांना पर्सनली फोन करून सांगणार आहे, मी तुमच्यावर प्रचंड नाराज आहे आणि भयानक चीड आहे माझ्या मनात. तुम्ही बाळासाहेबांचं नाव खराब केल्यावर उद्धववर तर माझा राग आहेच आहे आणि हा वैयक्तिक राग नाही आहे. बाळासाहेब ठाकरे यांची शक्ती, पुण्यशक्ती तुम्ही लोकांनी खराब केली, नासवली. ती बरबाद नाही झाली, ती आमच्या मनात आहे. बाळासाहेबांनी जो विचार दिला, जी लढाई ते लढले, त्याच्याबद्दलचा जी श्रद्धा, विश्वास, प्रेम ते कधी नष्ट होणार नाही. तुमच्यासारख्या कारकून आणि पळपुट्या लोकांमुळे काय होणार नाही. तुम्ही काय डरपोक लोक आहात तुम्ही. उद्धव केव्हाही जेलमध्ये जाऊ शकला असता, मिलिंद नार्वेकर केव्हाही जेलमध्ये जाऊ शकतो. नरेंद्र मोदी यांना मदत केली बाळासाहेबांनी जेव्हा सांगितलं की नरेंद्र मोदी गया तो गुजरात गया, हे खरं आहे. याची दुसरी बाजू आहे. दुसरी बाजू अशी आहे की जेव्हा नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते गुजरातच्या आणि दंगली झाल्या सगळ्या, तेव्हा वाजपेयी होते पंतप्रधान केंद्रामध्ये. तर भाजपमध्ये एक असं एक मंथन झालं की, आणि संघामध्ये सुद्धा, की नरेंद्र मोदींना काढलं, कारण जगभर इमेज खराब झाली होती देशाची पण, हे पण वगैरे. आणि त्या काळात मीडिया ट्रायल भयानक झालं, भयानक. संजय राऊतनी खरं नरेंद्र मोदींबद्दल रिस्पेक्ट दाखवला पाहिजे की एवढा प्रचंड मानसिक हल्ले होऊन सुद्धा त्या माणसाने आपला ॲडमिनिस्ट्रेशनवर पकड मजबूत ठेवली, आपलं काम केलं, प्रत्येक हल्ल्याला तोंड दिलं. इशरत जहाँचे हल्ले असो, अक्षरधाम हल्ले असो, टेरर अटॅक असो, या इशरत जहाला तर हमारी मुंब्रा की बेटी म्हणून पाच लाख रुपये द्यायला निघाले होते बंटी आव्हाड. दिला की नाही मला माहीत नाही, चेक वाटला की नाही. नंतर ती सुसाईड बॉम्बर सिद्ध झाली. ज्या काळात नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या विरुद्ध सोनिया गांधी पॉलिटिकल टेररिझम ॲक्टिव्हिटी करत होत्या, अहो गेल्या दहा वर्षात सोनिया गांधी, राहुल गांधी केव्हा जेलमध्ये गेले असते, आत्ता देश सोडून पळून गेले असते. तुम्ही जे दाखवता ना नरेंद्र मोदी आणि अमित शहा खूप क्रूर आणि असं तसं आहे, माझं म उलट आक्षेप आहे दोघांवर की ते फार सौम्य आहेत. मला फार अपेक्षित होतं की ते डायरेक्ट कारवाई करतील म्हणून. सुडाची गोष्ट नाही करत मी. या लोकांनी जे राजकीय गुन्हे करून ठेवलेले आहेत आणि गंभीर गोष्टी करून ठेवलेल्या आहेत, तरी हे लोक खासदार म्हणून मिरवतात. आज राहुल गांधी खासदार आहे, सोनिया गांधी खासदार आहे, प्रियंका गांधी खासदार, कशाच्या बळावर? या लोकांनी जे गुन्हे करून ठेवलेले आहेत तितके सिरियस क्राईम्स आहेत. आणि जेव्हा नरेंद्र मोदीच्या बद्दल विषय आला भाजपमध्ये, तेव्हा असा विषय आला की नरेंद्र मोदींना उद्या काढलं तर काय होईल. तर त्याचा दुसरा असा होता अर्थ की नरेंद्र मोदींच्या मागे गुजरातमधला सगळा भाजप उभा राहील आणि भाजप फुटेल आणि बे देशभर बेइज्जती होईल आपली. दुसरं असं की राष्ट्रपती राजवट जर आणली गुजरातमध्ये, हा विषय पुढे मंत्रिमंडळात सोनिया गांधींच्या समोर पण आला होता. हा फक्त भाजप वाजपेयी समोरचा प्रश्न नव्हता, डॉक्टर मनमोहन सिंग आणि वाजपेयी दोघांना पण हा प्रश्न होता की उद्या जर समजा गुजरातमध्ये राष्ट्रपती राजवट आणली तर काय होईल, परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाईल. जशी आज पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट आणता येईल, पण परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाईल. म्हणून मग एक मुख्यमंत्री राहू द्या, त्याला अकाउंटेबल धरता येईल. तसं मोदींच्या बाबतीत झालं. मोदी स्वतःच्या ताकदीने तरलेले आहेत, त्यांना मदत केली बाळासाहेबांनी, काही शंकाच नाही. पण मोदींनी स्वतःची ताकद उभी केली. भारतातला एकमेव नेता आहे ज्याला बारा वर्षाचा मुख्यमंत्री आणि दहा वर्षाचा प्राईम मिनिस्टरचा ॲडमिनिस्ट्रेशनचा अनुभव आहे. तुमच्या उद्धवला काय अनुभव आहे का? तुम्ही स्वतःहून कोणाला काही वाचवलंय का? बाळासाहेब ठाकरेंनी किती लोकांना मदत केली, राष्ट्रपती व्हायला प्रतिभाताईंनी मदत केली, मी पण मदत केली राष्ट्रपती होण्यासाठी. अहो अशा खूप गोष्टी असतात संजय राऊत, सांगायच्या नसतात त्या गोष्टी. मी खूप वर्षानंतर सांगितल्या, कारण आता मी या जगातून चाललो आहे, कधी माझा मृत्यू होऊ शकतो आणि काही आठवणी अशा आहेत की ज्या लोकांपर्यंत नेल्या पाहिजेत. मला बाळासाहेबांनी हातात ठेवून सांगितलं होतं की बाबा उद्धवला वाचव. पंचवीस वर्ष शब्द पळाला मी, आता नाही शब्द पळत. आता माझ्या तरी बाहेर शब्दातून बाहेर पडलो होता. मला माहिती ना उद्धवचं भविष्य काय, उद्धवला देश सोडून जावं लागणार आहे. तुझं काय होईल, तू परत तुरुंगात असेल. मिलिंद नार्वेकरचा काय प्रॉब्लेम नाही, तो कुठेही सेटिंग करून ॲडजस्ट होऊन जाईल. तुम्ही लोक आहात कोण मला तुम्ही सांगा ना, तुमची लायकी काय, योग्यता काय, तुमचे तुम्ही काय केले मला सांगा ना. तुम्ही बाळासाहेब ठाकरेच्या नावावर जीवावर उड्या मारणार लोक आहात. झालं ना तुम्हाला, आता किती वापरणार तुम्ही बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड तुम्ही किती वापरणार? अरे माझ्या बापाने खूप कर्तृत्व केलंय तर किती. आता महात्मा गांधीचा वापर काँग्रेसने पन्नास वर्ष केला, आता आता लोकांना कळलं ना की महात्मा गांधी काही काँग्रेस पक्षाचे नव्हते, फक्त देशाचे होते. आता काल मोदींचा चॅलेंज करण्यासाठी कुमार केतकर, परुळेकर काही लोकांनी किंवा काँग्रेसच्या लोकांनी इंदिरा गांधीची टूम काढली की इंदिरा गांधी ने ऐसा किया तो मोदी ऐसा है, इंदिरा गांधी श्रेष्ठ है. अरे इंदिरा गांधी प्राईम मिनिस्टर होती, नरेंद्र मोदी प्राईम मिनिस्टर आहेत. ते काय पर्सनल प्रॉपर्टी आहेत का कोणाची? इंदिरा गांधी काय गांधी कुटुंबाची पर्सनल प्रॉपर्टी आहे? ती प्राईम मिनिस्टर होती. तिने काय निर्णय घेतले, तिने काय गोष्टी केल्या, ह्या तो काळ वेगळा होता. नरेंद्र मोदीने काय गोष्टी करायच्या, प्रत्येक प्राईम मिनिस्टरसमोर चॅलेंज वेगळे असतात. तुम्हाला एवढ्या साध्या गोष्टी कळत नाही का रे? मनोहर जोशी आणि नारायण राणे यांच्या ट्रॅपमध्ये मनोहर जोशीने पूर्ण ताबा आणला होता मातोश्रीवर. स्मिताताई ठाकरेंना विचारा, माझे बाळासाहेबांशी वाद झालेले आहेत. एकदा तर माझं कडाक्याचं भांडण झालं त्याच्या आतल्या खोलीत, मी निघून गेलो. मग बाळासाहेबांनी असा चष्मा असा केला आणि ते राजाभाऊ रायकर म्हणलं घेऊन ये त्याला. मला ते कधी कधी भास्करराव म्हणायचे, कधी भास्कर म्हणायचे, कधी जोशीबाबू म्हणायचे. त्यावेळेस सगळा कंट्रोल आणला होता मातोश्रीवर, वर्षा बंगल्यावर, मंत्रालयामध्ये मनोहर जोशीने.
काय आठवतं का काही संजू बुवा? तर त्यावेळेस राणेंनी सांगितलं की माझ्याकडे पंचावन्न मराठा आमदार आहेत. पूर्ण ट्रॅप तयार झाला होता. या ट्रॅपमध्ये माझ्यासारख्या टिनपाट पाच फूट तीन इंचच्या काटकुळ्या माणसांनी प्रवेश केला. तो पण स्वामी विज्ञानांनी मला गायडन्स दिला होता. हे सगळं आध्यात्मिक गोष्ट आहे आणि बाळासाहेबांच्या मागे प्रचंड मोठी आध्यात्मिक शक्ती उभी होती. तुम्ही काय टिनपाट लोक आहात रे? खासदारकीचं पद मिळवलेलं आणि लेखक, बरं ठीक आहे ना, तुमच्या लेखणीबद्दल कौतुक आहे, तुमच्या विचारांबद्दल कौतुक आहे, तुमच्या लढाईबद्दल कौतुक आहे. आता तुम्ही बाळासाहेबांच्या नावावर खोटारडेपणा कशाला छापता? बाळासाहेबांनी लोकांना मदत केली हा त्यांचा मोठेपणा आहे, तुमचं काय संबंध याच्याशी? म्हणजे आयत्या वेळावर नागोबापेक्षा एक वाईट प्रकार आहे हा. बाळासाहेबांना कोणी किती त्रास दिला आहे हे जर बाहेर आलं ना, अजून राणे बिणे काही बोललेले नाही आहेत. आणि तुम्ही जे बोलता ना अमित शहांच्याबद्दल टॅक्सी, अजून अमित शहा बोललेले नाही आहेत. हे लोक भयानक दहशतवादी हल्ल्यातून बाहेर येऊन कर्तृत्व फुलवून परिणाम भोगून वरती आलेले लोक आहेत. यांना नावं ठेवण्याचं तुमची लायकीच नाही आहे. तुम्ही तुमची केस लढा पत्राचाळची, ते काही नरक यातना नाही आहे. जेलमध्ये जाऊन पण तुम्हाला सुविधा मिळतात. आणि नारायण राणे जेलमध्ये गेला नाही कारण ते बाळासाहेबांनी वाचवलं म्हणून, त्याचं त्याचा तर गेमच झाला असता. स्वतः राणेनेच मला सांगितलं की मी बाळासाहेब नसते तर मी वाचलोच नसतो. तर बाळासाहेबांना जेव्हा ट्रॅप लागला सगळा तेव्हा नेमकी माझी एंट्री झाली आणि म्हणून मला बाळासाहेब बोलवायचे, ते रिस्पेक्ट द्यायचे, ते विचारायचे की भास्कर आता हा चक्रव्यूह आहे, एकीकडे पंत आहेत आणि एकीकडे राणे. त्यांनी मला एक ते त्यांना ते चित्र दिसायचं, म्हणजे ते ते व्यंगचित्रकार तर महान व्यंगचित्रकार, तर ते मला एकदा म्हणाले की मी असं बसलोय असा सिंहासनावर, माझ्यासमोर पायदान आहे, म्हणजे पाया ठेवायचं राजाचं असतं ते, तिथे राणे बसलेला आहे पाय पकडून आणि माझ्या सिंहासनाच्या बॅकला मनोज पंत आहेत, दोघांनी मला जाळं घातलेलं आहे. मी म्हटलं साहेब मी फार छोटा माणूस आहे, पण हे जाळं कुरतडण्यासाठी मी तुम्हाला मदत करू शकतो. जेव्हा त्यांना सगळं ते महत्त्व कळलं की स्वामीजींनी आपल्यासाठी काय केलेलं आहे, हा माणूस स्वामीजींचा माणूस आहे, तर मग त्यांनी धीरे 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 धीरे, अहो माझी किती बदनामी केली मनशक्ती केंद्राच्या लोकांनी, बाळासाहेबांच्या मनात किती विष पेरलं. बाळासाहेब म्हणाले तुम्ही आश्रमाचे लोक बोगस लोक आहात, हा खरा माणूस आहे. बाळासाहेबांची एक पाटी होती, I want the people, I like the people who get the things done. त्यामुळे भास्करशी काम करणारा माणूस आहे. मी त्यांना बरोबर सांगितलं की साहेब, म्हणून त्यांनी रातोरात मला राणेंना भेटायला सांगितलं. मग रात्री राणे तीन टॅक्स्या बदलून आले होते, कोणत्या कोणत्या रंगाच्या टॅक्स्या बदलून आले ते विचारून घ्या तुम्ही राणेला.
काय बकवास गोष्टी सांगता. आणि पस्तीस मिनिटाचा फोन कॉल आणि हे काल, अहो आम्ही गोष्टी अशा कधी सांगितल्या नाही. सोशल मीडियाचा काळ आहे आणि माझ्यावर हल्ले झाले, माझी बदनामी झाली, घरदारं बरबाद झाली, म्हणून मी काही गोष्टी थोड्या शेअर केल्या. तुम्ही आज दाखवता की अमित शहा जे काय आहेत ते आम्ही मदत केली म्हणाली, म्हणजे तुम्ही आम्ही तुमच्या खुनात मदत केली तर आम्ही तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे. एक तर ते खुनाच्या आरोपातून बाहेर पडलेले आहेत न्यायालयातून, ते न्यायालयात केस लढले ना, ते जिंकले त्याच्यातून. तुम्ही तुमची केस लढा ना संजय राऊत. मी माझ्या केसेस लढलो आहे, माझ्यावर चारशे वीसशे केसेस झाल्या, दोन्ही बोगस ठरल्या, सगळे रिपोर्ट सी बी आयत दिलेले आहेत, प्राईम मिनिस्टर ऑफिसला दिलेले आहेत, मंत्रालयात आहे, पाहिजे तुम्हाला पाठवून देतो मी. मी लोकांना फसवलंय फसवलं, मी स्वतः चौकशी मागणी केली. मी आता फडणवीसना ओपन चॅलेंज केलं की सात दिवसाच्या आत दररोज चार तास लाईव्ह चौकशी करा माझी, सात दिवसात निकाल लागून जाईल. दोषी असेल तर तुरुंगात टाका. आहे का तुझ्यात दम थोडा? तू स्वतःला क्रांतिकारक का समजतो संजू बाबा? आहे ना, तू चांगला पत्रकार आहे, संपादक, ठीक आहे ना, मान्य आहे. पण तू राज्यसभेचा खासदार कोणामुळे झाला? हे एकनाथ शिंदे वगैरे जे लोक आहेत ना, हे खरे शिवसैनिक आहेत. यांना गद्दार म्हणण्याचा अधिकार तुला दिला कोणी? आता ह्या ऑपरेशन सिंदूरवर पण तू ट्रम्प पण बडबड केली. अरे तुझी लायकी आहे का तेवढी? तुझा तेवढा अभ्यास आहे का? अमेरिकेचं नाक कसं दाबायचं हे बाळासाहेब ठाकरे बोलले ते त्यांना शोभतं, ते ते त्यांच्या लेवलची गोष्ट आहे. बाळासाहेब ठाकरे केवढा केवढी मोठी शक्ती आहे. बाळासाहेबांबद्दल देशामध्ये परदेशामध्ये किती कुतूहल, उत्सुकता आणि किती मिस्टिकलनेस आणि किती त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट आहे, काही कल्पना आहे का? म्हणजे मी स्वामीजींच्या जवळ असं राहिलो, भले दोन वर्षाचा सहवास असेल मला किंवा अगोदर मी साधक होतो म्हणून मी त्यांच्या नावावर काही खपवायचं का? माझ्या काय आठवणी आहेत. स्वामीजींच्या लाईफमध्ये काय झालं, त्यांच्या संन्यासच्या अगोदरच्या लाईफमध्ये काय झालं, नंतरच्या लाईफमध्ये काय झालं, स्वामीजींनी काय गोष्टी केल्या, त्याच्याबद्दल कोण काय बोललं, कोणी स्वामीजींना वाचवलं, स्वामीजींनी कोणाला वाचवलं, मग हे सगळं सांगत असायचं का? तो मोठा माणूस आहे बाळासाहेब ठाकरे, एवढा मोठा माणूस आहे की त्यांच्या आयुष्यात अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात. म्हणजे संजू तुला काय करायचं माहिती का, की तुला बेइज्जत करायचं आहे शहाला. आणि अरे पण हे लोक आता त्यांच्या कर्तृत्वाने एवढ्या लेवलला गेलेत ना की तुझ्या वागण्याने ते बेइज्जत होणार नाहीत.
आणि शिवसेना जी फोडली म्हणतो ना, ॲक्च्युली शिवसेना फोडण्याबद्दल मला स्वतःलाच आक्षेप आहे संघ, भाजप आणि फडणवीसांवर. शिवसेना नरेंद्र मोदी आणि अमित शहानी फोडलेली नाही, हे मी तुला कुठे सिद्ध करू शकतो. शिवसेना फोडली ती फडणवीस आणि बाकीच्या लोकांनी फोडली. आणि दुसरी गोष्ट, शिवसेना फोडली हे पण अर्ध सत्य आहे. मुळात हे सगळ्याला उद्धव ठाकरे जबाबदार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये मी उद्धवला सांगितलं होतं की एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री करा. त्याच्या अगोदर मी हे सांगितलं होतं की हे जे काही जुगाड म्हणजे जनतेच्या मतावर निवडून तू जे करतोय हे ठाकरेंच्या प्रतिमेच्या विरुद्ध आहे. पण उद्धवचं काय झालंय ना, तो बाळासाहेबांचा मुलगा आहे, तर लहानपणापासून त्यांनी खूप गोष्टी पाहिल्यात, ऐकल्यात, त्याच्या मेंदूवर वेगळे परिणाम झालेले आहेत आणि तो धीरे धीरे बाळासाहेबांचा शत्रू बनत गेलेला आहे. उद्या मिलिंद नार्वेकर एकनाथ शिंदेसोबत जाईल, उद्धव परदेशात निघून जाईल, तुझं काय होईल? तू एक तर वेडाच होशील, मग भाजपला शरण जावं लागेल. मग दोन हजार आठमध्ये मला मी अडवाणीने जेव्हा भेटलो होतो, अडवाणी म्हणाले की नरेंद्र भाई से मैं बात करता हूँ, आप गुजरात जाइए, आपको सोनिया गांधी और शरद पवार महाराष्ट्र में जिंदा नहीं रहने देंगे. मतलब वो तो दिख रहा है, इसमें क्या बड़ी बात है, तो आप जाइए. मैंने नहीं, मेरी लढाई मैं लढूंगा. मी लढलो, शरद पवारांना परत परत भेटत राहिलो, त्यांचे गैरसमज दूर केले. त्यांना लक्षात आलं की मनशक्ती केंद्राने आपला वापर कसा केला आहे, म्हणजे शरद पवारांचा माझ्याविरुद्ध कसा वापर केला. तुम्ही अमित शहाना जाऊन भेटायला पाहिजे, नरेंद्र मोदींना जाऊन भेटायला पाहिजे, त्यांचे गैरसमज दूर केले पाहिजे, त्यांच्याशी मिटिंग केली पाहिजे. त्यांना शिव्या घालून काय उपयोग आहे? सोनिया गांधी फक्त एकच आहे की ज्यांनी मला टाळलं, त्या डरपोक आहेत. मुंडे डरपोक नव्हते, पण मुंडेंना जेव्हा कळलं की माझ्यावर हल्ला झालेला आहे आणि तो मुंडेंनी घडवून आणलेला आहे मला कळलेलं आहे, त्या मुंडे पार्लमेंटमध्ये मला भेटल्यानंतर पळून गेले, मग मला भेटलेच नाही. उद्धव तर मला घाबरतो, शरद पवारांनी मला कधी टाळलं नाही, पण शरद पवार गिल्टी फिलिंग आहे की आपण फार मोठी चूक केलेली आहे, त्यांनी न्याय नाही केला, त्यांनी आम्हाला सगळं डिस्ट्रॉय करून टाकलं, बरबाद करून टाकलं. त्या काळात तर तुम्ही लोक ह्यांना शिवाय द्यायचे, मग सोनिया गांधीला पांढऱ्या पायाची बाई आणि हे सगळे आग्रलेख तुमचेच आहे. त्या राहुल गांधीवरचे जे काही काही आग्रलेख तर तुमचे आता जर दाखवले तर तुम्हाला शरम वाटेल लोकांना. अरे चायला वगैरे नावाचा अग्रलेख आठवतं का काही? आपण काय काय लिहिलं काय आठवतं का संजोबा? तेव्हाही तुझी ती लायकी नव्हती ना, आजही लायकी नाही ना. आता तू काय करणार, माझ्यावर हल्ला करणार, मला मारणार. जे लोक आपापले दुःख, कष्ट, संकट झेलत गेलेले आहेत, त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे, रिस्पेक्ट ठेवला पाहिजे. संजू बाबा, बाळासाहेब ठाकरेंना जेव्हा जीवाला धोका निर्माण झाला होता ना, तेव्हा त्यांना इंटेलिजन्स दिल्लीतून आला होता. प्रमोद महाजनांनी त्यांना बरेच इनपुट्स दिले होते की बाळासाहेब थोडंसं जरा तुम्ही काही दिवस मातोश्री सोडून राहा. हे तुला माहिती आहे का, त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता, टेररिस्ट आले होते मुंबईत. बाळासाहेबांना कळवलं होतं, त्यांनी मातोश्री सोडली होती काही काळ. मग ते टेररिस्ट पकडले गेले जुहूमध्ये. त्यांना खलिस्तानवादी, इस्लामिक दहशतवादी सगळ्यांकडून धोका होता आणि त्यांना अनेक जणांनी शक्ती दिलेली आहे, इनपुट्स दिलेले आहेत. तसंच अमित शहांना पण त्यांनी मदत केलेली आहे, मोदींना त्यांनी मदत केलेली आहे. मोदी शहांनी जर ठरवलं तर आज महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट म्हणजे आत्ता तर त्यांचं सरकार सोडून द्या, उद्धवचं सरकार केव्हाच बंद पडलं असतं. तू आत्ता जेलमध्ये जाऊ शकतो. तू हे सगळ्या काय घाणेरडी आठवण काढतोय आणि नरकात तू नरकात गेला काय आणि स्वर्गात गेला काय, याचा काय संबंध आहे लोकांशी? तू तुझ्या हां माझी जेलवारी, माझी जेलयात्रा असं पुस्तक लिहिलं असतं तर ठीक होतं. ठीक आहे बाबा, एक माणूस गेला जेलमध्ये, बरं माझ्यावरचा आरोप पत्राचा घोटाळा, एवढं तू अग्रलेख लिहितो, तू तुझ्यावरचा पत्राचा घोटाळ्याबद्दल का नाही लिहित? दररोज उठून प्रेस कॉन्फरन्स घेतो, दररोज लोकांना थोबाड दाखवतो. एक लिही ना बाबा, हे माझं पत्राचा घोटाळा झालेला आहे, हे फॅक्ट्स आहेत. मी कसं माझ्याबद्दल लिहिलेलं आहे, माझ्यावर एकेका गोष्टीचे एक एक केसचे आरोप झाले, सगळ्या केसेस मी हे केल्या. मी हायकोर्टाला कळवलं, पोलिसांना कळवलं, मुख्यमंत्र्यांना कळवलं, ई ओ डब्ल्यू कळवलं, मी सगळीकडे गेलो, प्राईम मिनिस्टर ऑफिसला कळवलं, सुप्रीम कोर्टाला कळवलं, नोटा नोटिसा पाठवल्या, स्वतः इन्व्हेस्टिगेशन्स केले, त्याचे रिपोर्ट केले, अँटी करप्शन केले, सगळ्या संस्थांकडे मी गेलो आहे. चौकशीच झाली नाही माझी. म्हणजे मी निर्दोष आहे का नाही, म्हणजे मी दोषी आहे का नाही, चौकशी व्हायला पाहिजे होती ना. पण मी स्वतःच पुरावे दिलेले आहेत, तरी माझे डॉक्युमेंट लुटले गेले, तरी माझी घरदारं लुटली गेली. तुझ्यात गट्स आहेत का? पत्राचा घोटाळ्यामध्ये काय झालं, सामनामध्ये एक पूर्ण मालिका चालव, सांग की असं असं झालं, असं असं झालं, डिटेल दे. तुझ्यामुळे तुझ्या नरक यातना भोगलं, त्याचा इतरांशी काय संबंध आहे? भाजप भाजपच्या लोकांनी तुला तुरुंगात नाही टाकलेला, ते कोर्टाचा आदेश येतो. त्याच्यामुळे ही गोष्ट डोक्यात ठेव आता. बाकी मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये समाचार घेईनच. हां.